anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांच्या बदलीबाबत आजचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात Smart Preschool Education हे यूट्यूब चॅनल. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या बदलीबाबत हा जी आर आहे. तर बघूया संपूर्ण जी आर, जाणून घ्या. तुम्ही जर अपडाऊन करत असाल आणि तुम्हाला जर तुमच्या गावात बदली पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ यांनी राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या बदलीबाबतचे धोरण तयार करण्याच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका क्रमांक शेहेचाळीस पंचवीस दोन हजार बावीस दाखल केलेली आहे. सदर याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार यांच्याशी समन्वय साधून तीन महिन्यात धोरण तयार करण्याबाबत आदेशित केलेले आहे. तसेच सदर धोरण तयार करताना याचिकाकर्ते व अन्य संघटना यांच्याकडून देखील सूचना प्राप्त करून घेण्याबाबत आदेशामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून याबाबत प्रत प्राप्त करून घेण्यात आले. त्यामध्ये त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत तरतूद करण्यात यावी अशा स्वरूपाची मागणी केली. सदर मागणीच्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पत्रान्वये अभिप्राय सादर केले असून त्यामध्ये त्यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची नियुक्ती त्यांच्या स्थानिक समुदायातून करणे अनिवार्य आहे. अंगणवाडी कर्मचारी यांचा समुदायाशी परिचय असतो, त्यांचा एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या सेवा देताना उपयोग होतो. तसेच त्यांना समुदायाची स्वीकृती असल्याने त्यांचे योजनेविषयी देण्यात येणाऱ्या माहितीला समुदायाचा प्रतिसाद मिळतो. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार देखील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या स्थानिक असणेच योग्य आहे असे अभिप्राय संघटनेने दिले आहेत. प्रस्तुत प्रकरणी केंद्र शासनाचे अभिप्राय घेण्यात आले असून केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक तीन येथील पत्रान्वये पुढील प्रमाणे अभिप्राय दिलेले आहेत. उपरोक्त सर्व वस्तुस्थिती विचारात घेऊन एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात धोरण निर्गमित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
आता शासन निर्णय काय झाला ते बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमध्ये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्ती ह्या स्थानिक समुदायातून करणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ह्या स्थानिक क्षेत्रातील रहिवासी असल्यामुळे त्यांना समुदायाची स्वीकृती असते. त्यामुळे त्यांचा समुदायाशी परिचय असल्याने त्यांच्याकडून योजनेविषयी देण्यात येणाऱ्या माहितीला, मार्गदर्शनाला समुदायाचा प्रतिसाद मिळतो. त्यामुळे योजनेची अंमलबजावणी प्रभावीरित्या करता येते. सबब एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना बदली अनुज्ञेय राहणार नाही असे शासन निर्णयात दिलेले आहे. म्हणजे अंगणवाडी कर्मचारी ह्या गावातील असल्यामुळे त्यांना सर्व गावाचा परिचय असतो आणि शासनाची योग्य ती माहिती अंगणवाडी सेविका व मदतनीस गावातील जनतेपर्यंत पोहोचू शकते, त्यामुळे बदली होणार नाही असं जी आर मध्ये दिलेलं आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी उपरोक्त कार्यपद्धतीच्या अनुषंगाने सविस्तर सूचना सर्व क्षेत्रीय यंत्रणांना त्यांच्या स्तरावरून निर्गमित कराव्यात असं जी आर मध्ये दिलेलं आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या पुढील संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्यांचा संकेतांक पुढील प्रमाणे आहे. तर अशा प्रमाणे हा जी आर आहे. तरी ज्या ताई अपडाऊन करत होत्या आणि ज्यांना आशा होती की बदली झालीच पाहिजे, कारण बऱ्याच सेविका ताईं मदतनीस ताईंचे पती जर सर्व्हिसवर असतील तर ते बाहेरगावी असतात आणि जर बदली झाली असती तर त्या पण बदली करून पतीजवळ राहता आलं असतं त्यांना. पती पत्नी एकत्रीकरण जी आर नुसार पती आणि पत्नी यांना एका जागी नोकरी करता येते, परंतु अंगणवाडी कर्मचारी यांना स्थायी नियुक्ती असल्यामुळे त्यांची बदली होत नाही. तर या जी आर मध्ये जर संघटनेने बदल करून दिला असता, मी सांगितल्याप्रमाणे विनंती बदल्या जर संघटनेने सरकारकडे मांडल्या असत्या तर बऱ्याच अशा ताई आहेत त्यांना पतीकडे राहणे शक्य झाले असते. तर तुम्हाला याविषयी काय वाटते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक आणि शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल ताईंनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much.